राज्याच्या राजकारणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगलीच मांडी बसवली आहे. याचाच प्रत्यय अनेकदा आला आहे. गेल्या महिन्याभरापासून raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या मनोमिलनाची चर्चा सुरू होती. पण गुरुवारी सकाळी raj thackeray यांनी अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ताज हॉटेलमध्ये भेट घेतली. या भेटीत नेमकं काय घडलं याचा तपशील अद्यापही बाहेर आला नसला तरी राज उद्धव यांच्या युतीला खो बसणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी निकालानंतर भाजप आणि uddhav thackeray यांच्यात निर्माण झालेली दरी साधण्यापेक्षा ती अधिक रुंदावण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूने होताना दिसतोय. raj thackeray Fadnavis भेट ही देखील याचाच एक भाग होता का, याचे उत्तर काळाच्या ओघातच मिळेल. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. मुंबईतील ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांची भेट झाली. या भेटीसाठी raj thackeray प्रथमच हॉटेलवर पोहोचले. त्यानंतर अर्ध्या तासातच फडणवीस तिथे पोहोचले. या दोघांमध्ये जवळपास दीड तास प्रदीर्घ चर्चा झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट होती. पण एकीकडे ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू असताना ही भेट झाल्याने याला वेगळे महत्त्व प्राप्त झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या वेळापत्रकात ताज लँड हॉटेल्स याचा कुठेही समावेश नव्हता. त्यामुळे त्यांची राज यांच्यासोबतची ही भेट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णायक ठरेल का? विशेषतः ठाकरे गटाच्या संभाव्य युतीला ब्रेक लावून मनसे लोकसभा निवडणुकीसारखाच पुन्हा भाजपला पाठिंबा देणार का, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे गत काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष raj thackeray व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या संभाव्य युतीची चर्चा सुरू झाली होती. प्रथम raj thackeray व त्यानंतर uddhav thackeray यांनी एकमेकांना टाळी देण्याचे सुतोवाच केले. त्यामुळे या चर्चेला अधिकच बळ मिळाले. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या राजकीय कौशल्याद्वारे ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीला पूर्णविराम दिल्याचे दिसून येत आहे. uddhav thackeray यांच्या सत्ताधारी महायुतीमधील भाजप व शिवसेना शिंदे गट या दोन पक्षांना कडाडून विरोध आहे. या उलट raj thackeray यांचे या दोन्ही पक्षांशी चांगले संबंध आहेत. विशेषतः त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चांगले जमते. हे दोन्हीही नेते अनेकदा शिवतीर्थावर येऊन raj thackeray यांच्याशी हितगुज करतात. त्यामुळे राज व फडणवीस यांच्या आजच्या भेटीवर उद्धव ठाकरेंचा पक्ष कोणती प्रतिक्रिया देतो यावर ठाकरे बंधूंच्या पुढच्या मनोमिलनाचे गणित अवलंबून असणार आहे. raj thackeray व uddhav thackeray या दोघांना मानणारा एक मोठा वर्ग मुंबई, नाशिक, ठाणे या शहरी भागांमध्ये आहे. त्यामुळे हे दोन्हीही नेते एकत्र आले तर त्याचा मोठा परिणाम आगामी महापालिका निवडणुकीवर होऊ शकतो.
देवेंद्र फडणवीस नेमकी हीच गोष्ट हेरून raj thackeray यांना आपल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न सुरू केले. ही भेट याच प्रयत्नांचा एक भाग असल्याचे मानले जात आहे. त्यामुळे त्यांनी uddhav thackeray यांच्या कलानगर येथील मातोश्री निवासस्थानापासून अवघ्या सहा पूर्णांक पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ताज हॉटेलमध्ये ही भेट घेतली. आता ही भेट राज्याच्या राजकारणात नेमके कोणते वळण घेणार याचे उत्तर काळच देईल.